काही तरुण आहे, इम्तियाज जलील आणि अं, जे काही संजय गायकवाड आहे यांची कुस्ती होणार अशी चर्चा आता तुम्ही ऐकली असेल, तर कुस्ती पाहायला आवडेल का तुम्हाला?
कुस्ती काय, आता हे सगळं महाराष्ट्रात राजकारण पूर्ण यांनी असं वाईट करून टाकलेलं आहे. आता हे खरं म्हणजे बोलायला बी पाहिजे नाही अशा गोष्टी की महाराष्ट्रात हे कुस्ती वगैरे या गोष्टी बोलायला पाहिजे की यांनी शोभता की महाराष्ट्राला. महाराष्ट्रात ही काळीमा फासणारी गोष्टी, अशा वाईट गोष्टी या बोलतात.
नक्कीच वाईट गोष्ट आहे असं म्हणतात. अं, जे काही नेत्यांच्या कुस्त्या पाहायला आवडेल का तुम्हाला, इम्तियाज जलील आणि संजय गायकवाड यांची कुस्ती?
मी सर्वप्रथम या शासनाचा जाहीर निषेध करतो, कारण की ज्या वेळेस आम्ही मतदान करतो या या आमदार खासदारांना, की आम्ही या आशेनं मतदान करतो की कुठेतरी शेतकऱ्याचे यांच्या हातून भलं होईल, पण हे शेतकऱ्याचे विचार न करता स्वतःची पोळी कशी भाजेल व स्वतःचे भांडणं कसे लावतील हे त्यांचं नुसतं कट असतो आणि शेतकऱ्याचा नुसतं मतदानापुरता वापर करून घेतात आणि दुसरा काहीच फायदा शेतकऱ्याचा त्यांच्याकडून देत नाही. आणि आता पूर्ण जनता शासनाच्या आशेवर बसलेली होती. एवढं विधान भवनामध्ये अधिवेशन झालं, पण अधिवेशनमध्ये एकही आमदार, एकही खासदार या शेतकऱ्याचा प्रश्न घेतला नाही, माझ्या अपंग बांधवाचा प्रश्न घेतला नाही, माझ्या कामगार बांधवाचा प्रश्न घेतला नाही. याकरता येणार काळामध्ये सर्व शेतकरी बांधव त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
नक्कीच. तर अं, जे काही नुकतीच जे काही विधानसभेमध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये सर्व.